नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तेहतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत अस्तर कसा जोडायचा ते. आता आपण अस्तर जोडूया. सर्वप्रथम आपल्याला आपला जो ब्लाऊज पीस आहे त्याला प्रेस करून घ्यायचं. ब्लाऊज पीसाला चुन्या वगैरे पडलेल्या आहेत, त्याला प्रेस केल्यावर तो कापड कडक होतो आणि व्यवस्थित फिनिशिंग पण दिसते. अशा प्रकारे ब्लाऊज पीसाला चुन्या पडलेल्या आहेत, तर त्याला आपण प्रेस करून सरळ करून घेऊया. तुम्ही पिसाला पण प्रेस करू शकता, पण गडबडीमध्ये मी ब्लाऊज पीसला प्रेस केलं नाही, त्यामुळे कटिंग केलेले पार्टच प्रेस करून घेत आहे. अशा प्रकारे जे आपण शिवणार आहोत तेच प्रेस करायचे आधी. अशा प्रकारे हे साईडचे पार्ट आपण प्रेस करून घेतलेले आहेत. अस्तरला प्रेस करण्याची गरज नाही, कारण आपण अस्तर दुकानातून आणला आणि लगेच कट केला, त्यामुळे अस्तरला चुन्या वगैरे काही पडलेल्या नाहीत. आपल्याला फक्त हे जे ब्लाऊज पीसाचे पार्ट आहेत कटिंग केलेले त्यालाच प्रेस करून घ्यायचे. ब्लाऊज शिवल्यावर पण तुम्ही प्रेस करू शकता, पण जर शिवण्याच्या आधी जर प्रेस केला तर एकदम फिनिशिंगमध्ये आपली शिलाई येते. आता आपण पूर्ण पार्ट प्रेस करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित एकमेकांच्या मध्ये ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे पार्ट उचलून उलट्या साईडला अस्तर ठेवायचा. हा जो गळ्याचा भाग आहे त्याला कट करून दोन भागांमध्ये करून घ्यायचं. गळ्याचा पार्ट वेगळा करायचा, व्यवस्थित करायचं, कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि उलट्या साईडला दोन्ही पण भाग ठेवून घ्यायचे. ब्लाऊज पीस उलटा ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि अशा प्रकारे सर्व अस्तरला शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना खालचा जो कमरेचा भाग आहे त्या साईडला आपल्याला शिलाई करायची नाही, शिलाई फक्त वरच्या तिन्ही भागांनाच करायची, कारण खालच्या भागाला शिलाई केली तरी असं पण आपण पट्टी लावणार आहोत. कटिंग करण्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा भाग कट करावाच लागतो, त्यामुळे फक्त तिन्ही साईडला शिलाई करून घ्यायची. अशा प्रकारे पार्टमध्ये भाग ठेवून शिलाई करायची आणि नंतर जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. ब्लाऊज पीस कटिंग करताना थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं, जेणेकरून ब्लाऊज जोडताना आपल्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि नंतर हे उरलेलं एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकायचं. अशा प्रकारे सर्व पार्ट आपण एक एक करून जोडून घ्यायचे.
आता आपण आपल्या शोल्डरला जो आपल्या जो मोंढ्याला भाग जोडतात तो जोडून घ्यायचा, ज्याला आपण मोंढ्याची कटोरी, आपल्या प्रिन्सेस कटची कटोरी पण म्हणू शकतो अगदी सोप्या भाषेमध्ये. त्याला पण तिन्ही बाजूंनी शिलाई करून घ्यायची. अगदी सावकाशपणे अगदी कडेकडेने शिलाई करून घ्यायची. आपला एक हात कापडावरती ठेवायचा जेणेकरून कापड घसरत नाही. आता आपण ह्या दोन्ही पार्टची शिलाई करून घेतली. आता आपण बाकीचे सर्व पार्ट पण तयार करून घेऊया. आता ह्या उरलेल्या पार्टची पण आपण शिलाई केलेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे आपल्या ब्लाऊज पीसाचं ते कट करून घ्यायचं. सावकाशपणे कट करायचं, अस्तर कटिंग झालं नाही पाहिजे, फक्त मार्जिन आहे तेवढंच कट करायचं. मार्जिन ठेवून जर अस्तर जोडला तर धागे वगैरे निघत नाहीत. पूर्ण मार्जिन इथं कट करून टाकायचं पिसाचं. अशा पद्धतीने सर्व पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचे. पाहू शकता आपण हा भाग जोडून घेतलेला आहे आणि कटिंग पण केलेला आहे. आता सर्व पार्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचे. अगदी सावकाशपणे कटिंग करायचं. अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट कटिंग करून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं मार्जिन. आपण आता बाकी सर्व पण पार्ट कट करून घ्यायचे. आता आपण बाकी सर्व पार्ट कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत आपला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज कसा जोडायचा ते. तर आता आपण आपल्या या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया.
अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता हे पार्ट आपण उद्याच्या भागामध्ये जोडून घेऊया. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारा. धन्यवाद.